नमस्कार महाराष्ट्र. माझी लाडकी बहीण योजनेचा महानगरपालिका करणार रिक्षांद्वारे प्रचार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्येक लाभार्थीपर्यंत पोहोचवण्यासाठी क्षेत्रीय कार्यालय स्तरावर रिक्षांद्वारे करणार प्रचार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ शहरातील प्रत्येक महिला लाभार्थ्याला घेता यावा यासाठी महापालिका स्तरावर सूक्ष्म नियोजन करण्यात आले आहे. शहरात या योजनेचा प्रचार व प्रसिद्धी रिक्षांच्या माध्यमातून करण्यात येणार असून या उपक्रमाचा शुभारंभ आज आयुक्त शेखर सिंह यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपायुक्त अण्णा बोदडे, लिपिक अभिजित डोळस, महापालिका कर्मचारी आणि रिक्षाचालक उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रचार प्रसिद्धीसाठी महापालिकेच्या सर्व अधिकृत सोशल मीडिया हँडल्स तसेच अधिकृत संकेतस्थळावर योजनेबद्दल सविस्तर माहिती देण्यात येत असून अर्ज करण्याच्या प्रक्रियेची देखील माहिती देण्यात आली आहे. शहरातील विविध ठिकाणी योजनेची माहिती लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावी यासाठी माहितीदर्शक स्टँडीज, फ्लेक्स, बॅनर्स सर्व क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत निश्चित केलेल्या ठिकाणी आवश्यकतेनुसार उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तसेच पालिकेच्या VMDवरही योजनेचा लाभ घेण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. या व्यतिरिक्त योजनेचे माहितीदर्शक व्हिडिओ, मेसेजेस, जिंगल्स तयार करून प्रसारित करण्यात येणार असून योजनेची माहितीदर्शक भित्तीपत्रके लावण्यात येणार आहेत. तसेच हस्तपत्रिका आणि पॅम्पलेट्स तयार करून घरोघरी वितरित करण्यात येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी आवश्यक कागदपत्रांसह महिला विकास महामंडळाच्या महिलांच्या आधारे ऑफलाईन पद्धतीने अर्ज करून घेण्यात येणार आहेत. ते अर्ज क्षेत्रीय कार्यालय स्तरावर ऑनलाईन पद्धतीने भरण्यात येत आहेत. तसेच महापालिकेच्या वतीने शहरात विविध ठिकाणी 123 पेक्षा जास्त सुविधा केंद्र स्थापन करण्यात आले आहेत. या केंद्रांवर भेट देऊन जास्तीत जास्त पात्र महिलांना दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत विहित मुदतीत अर्ज भरून या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, N Marathi news.